नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी युवराज तुमचं माझं या फार्मिंग सोल्जर या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज मी तुम्हाला ड्रॅगन फ्रूट जी शेती आहे त्याचं जे अर्थगणित आहे, आर्थिक गणित ते कसं असतं आणि त्याचं भविष्यात काय कसं असणार आहे ते अर्थगणित, ते सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करेन. कारण तुम्हाला माहीत असेल, ड्रॅगन शेती ही खूप खर्चिक शेती आहे. जवळपास 4 ते 5 लाख पर एकर खर्च सुरुवातीला या शेतीमध्ये इन्व्हेस्टमेंट, वन टाईम इन्व्हेस्टमेंट करावी लागते. आणि तुम्हाला हेही माहीत आहे की शेतकऱ्यांचा दृष्टिकोन, शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा खूप आशावादी नसतो कधीच. कुठलीही नवीन गोष्ट करायची म्हटलं की तो खूप विचार करून त्या गोष्टीकडे वळण्याचा प्रयत्न करेल. म्हणून हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. आजकाल तुम्ही बघताय सोशल मीडिया इन्फ्लुअन्स खूप आहे. इंस्टाग्राम, फेसबुक किंवा यूट्यूबच्या माध्यमातून काही अतिउत्साही शेतकरी जे काही ड्रॅगन फ्रूटची शेती करतात, त्यांनाही अजून खूप मोठा काही अनुभव नाही, फक्त 1-2 वर्षाचा अनुभव किंवा 3-4 वर्षाचा अनुभव जास्तीत जास्त. असे शेतकरी या सोशल मीडियामध्ये तुम्हाला स्वप्न दाखवण्याचा प्रयत्न करतात. एकरी पहिल्याच वर्षी 10 लाखाचं उत्पन्न, 20 लाखाचं उत्पन्न, आणि तुम्ही त्यांचे ते व्हिडिओ बघून जर प्रेरित होत असाल किंवा या ड्रॅगन फ्रूट शेतीकडे वळण्याचा प्रयत्न करत असाल तर ते पुढे जाऊन भविष्यात निराश करू नये म्हणून हा व्हिडिओ लक्ष देऊन ऐका. आता कोणतीही शेती करायच्या आधी त्याचा फळबाग किंवा काही शेती करायच्या आधी त्याची पूर्ण माहिती घेणं किंवा अभ्यास करणं खूप गरजेचं असतं. आज जे लोक आता आजकाल सोशल मीडियामधून काही असे शेतकरी आहेत ज्यांचा अजून या शेतीबद्दल खूप मोठा अनुभव नाही, ते लोकही आज त्यांना लोक ड्रॅगन क्वीन किंवा किंग म्हणून संबोधण्याचा प्रयत्न केला जातो. ठीक आहे, काही शेतकरी अपवाद आहेत ज्या शेतकऱ्यांना मी ओळखतो किंवा मी त्यांचा अनुभव किंवा मी त्यांना खूप जवळून बघितलं आहे. असे काही अपवाद आहेत जे शेतकरी पहिल्याच वर्षी समाधानकारक त्याचं उत्पन्न घेतलेले आहेत. पण एवढंही नाही की अतिशयोक्ती सांगण्याचा प्रयत्न या सोशल मीडियमच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी करू नये. विशेषतः शेतकऱ्यांनी जर शेतकऱ्यांना जर या गोष्टी आपण अशा प्रकारे मांडत गेलो तर ते कदाचित पुढे जाऊन त्या शेतकऱ्यांना निराश होण्याची शक्यता, निराशा येते या शेतीबद्दल.
ज्यांना पहिल्याच वर्षी ड्रॅगन फ्रूटच्या बागेतून पहिल्याच वर्षी करोडपती किंवा ड्रॅगन क्वीन किंग होण्याचा बहुमान पटकवायचा मिळवायचा असेल त्यांनी हा व्हिडिओ थोडासा शांत डोक्याने ऐकण्याची गरज आहे. कारण मनुष्य प्राणी हा असा प्राणी आहे की तो सगळ्यात लवकर निराश होतो आणि त्यामध्ये तर शेतकरी वर्ग हा त्यातल्या त्यात खूप लवकर निराश होतो. म्हणून जी माहिती सत्य परिस्थिती आहे तेच या व्हिडिओ म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करावा. आता मी म्हणत नाही की ड्रॅगन फ्रूट शेती ही फायदेशीर नाही, फायदेशीर आहे, पण त्याचं प्रॉपर जे रिटर्न आहे 2 वर्षानंतर चालू होतं. जे कमर्शियल प्रोडक्शन असतं, इन्कम जे चालू होणार आहे ते जे आहे कमीत कमी 2 सीझन गेल्यानंतर त्याची ती शेती तुम्हाला फायद्यामध्ये आणेल. त्याआधी आपण जर 10 लाखा किंवा 20 लाखाचे स्वप्न घेऊन जर पहिल्याच वर्षी किंवा दुसऱ्या वर्षी जर या शेतीकडे येणार असाल तर ते तुम्हाला पुढे जाऊन निराश करेल. आणि भविष्यात या ड्रॅगन फ्रूट शेतीला खूप चांगला स्कोप राहणार आहे. मीही त्या बाबतीत सहमत आहे, कारण ड्रॅगन फ्रूटची शेती आजही आपल्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये खूप लिमिटेड ठिकाणी आहे आणि त्याला पुढे जाऊन चांगलं भविष्य असणार आहे. समजा पुढे जाऊन रेट कमी झाले तरी ड्रॅगन फ्रूट शेती ही असं आहे की त्याचे जर रेट जर कमी झाले तरी ती कमीत कमी एकरी 5 लाखाची शेती ठरू शकेल. आणि त्यामध्ये आपण जर खुश राहणार असाल तर काहीच हरकत नाही, नाहीतर मग सुरुवातीला आपण 20. थोडक्यामध्ये ड्रॅगन फ्रूटची शेती जर व्यवस्थित आपण पहिल्या वर्षी जर त्याची कॅनोपी डेव्हलप करण्यामध्ये यशस्वी झालो तर आपल्याला पहिल्याच वर्षी कमीत कमी जास्त 1 ते 2 टन आणि जास्तीत जास्त 4 ते 5 टनाचं उत्पन्नाची आपण अपेक्षा करू शकतो. आणि जर जे कोणी ड्रॅगन किंग आहेत किंवा क्वीन आहेत ते त्यापेक्षा जास्त अपेक्षा करू शकतात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ड्रॅगन फ्रूट हे तसं तर आपण परदेशातलं फ्रूट आहे आणि ज्या व्हिएतनाममध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात शेती केली जाते आणि ते लोकं याची शेती वर्षानुवर्ष करतात. आपल्याकडील भारतातील शेती ही फक्त 8 ते 10 वर्षाची शेती आहे आणि जर 2-4 वर्षामधून जर ड्रॅगन किंग क्वीन तयार होत असतील तर खूप चांगलंच आहे. आणि मग आपण त्या व्हिएतनामसारख्या देशांना काय म्हणायचं?